नमस्कार मंडळी, मी मोनिका. आज मी तुम्हाला जी फुलं दाखवते ना ती सोनचाफ्याची आहेत बरं का. रूप, रंग आणि गंध या सगळ्याच बाबतीत फुलांमध्ये तुलना सुरू केली तर सोनचाफा पहिल्या रांगेत आपलं मानाचं स्थान राखून असेल यात शंकाच नाही. सोनचाफ्याचं शास्त्रीय नाव मायकेलिया चंपका. भारतीय वंशाचा हा सदाहरित असा वृक्ष. अनादी काळापासून भारतीय साहित्य आणि आयुर्वेदात सोनचाफ्याचे संदर्भ आपल्याला सापडतात. सोनचाफ्याचा सुगंध अक्षरशः माणसाला वेड लावतो. रूप आणि रंग देखील तसाच मनाला वेड लावणारा. पिवळ्या धम्मक केशर किंवा हापूसच्या रंगाची ही फुलं, म्हणजे हापूस आंब्याचे बरं का, हापूस आंब्याच्या रंगाची ही फुलं खूपच सुंदर दिसतात. सफेद, फिक्कट पिवळा ते गडद पिवळा अशा वेगवेगळ्या रंगछटांमध्ये सोनचाफ्याची फुलं आपल्याला आढळून येतात. गंमत म्हणजे बाजारात आपण सोनचाफ्याची जी फुलं पाहतो ती फुलं नसून सोनचाफ्याच्या कळ्या असतात. कळी पूर्ण उमलली की पाकळ्या गळायला सुरुवात होते, म्हणूनच कळ्यांचीच विक्री केली जाते. आता मी तुम्हाला जे फूल दाखवते ना त्याच्या या अवस्था आहेत बरं का. तर सुरुवातीला ही दिसते ती कळी आणि त्यानंतर फूल उमलायला सुरुवात होते. आता दुसऱ्या नंबरची जी कळी तुम्हाला दिसते ती साधारणतः तोडली जाते, म्हणजे ह्या अवस्थेत सोनचाफा हा तोडणीला येतो, म्हणजे त्याची फुलं ही काढली जातात आणि त्यानंतर ती आपल्याला बाजारात मार्केटमध्ये विकायला आलेली असतात. आता ही जी शेवटची तुम्ही फूल उमललेलं तुम्हाला दिसतंय सोनचाफ्याचं, तर अगदी ह्या पद्धतीत हे पूर्ण उमलतं, पण ह्या अवस्थेत त्याच्या पाकळ्या ह्या गळायला सुरुवात होते. म्हणून ज्या अवस्थेत कळी जरा उमलायला लागली, म्हणजे वरच्या पाकळ्या जरा मोकळ्या व्हायला लागल्यात की लगेच ते तोडणीला येतात, म्हणजे त्यावेळेसच त्याची तोडणी केली जाते आणि मग ते देवाच्या चरणी वाहिलं जातं. आता ही फुलं माझ्यासमोर ठेवली आहेत. अक्षरशः मनाला वेड लावतो असा हा सुगंध मला खूप आवडतो आणि माझ्या स्वामी महाराजांना सुद्धा.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.